समोर अंथरुणावर माझी आई झोपली होती. माझी नजर माझ्या आईच्या चेहऱ्यावर होती. ती खूप मुश्किलीने श्वास घेत होती. जेव्हा कधी माझ्या आईचा श्वास घ्यायचा आवाज कमी यायचा, माझा श्वास घशातच अडकायचा. मी लगेच तिच्या जवळ जायचो, तिला बघायचो, तिच्या खांद्यांना पकडून हलवत तिचा हात पकडायचा आणि म्हणायचो, आई, आई, तू बोलत का नाहीस? पुढच्या क्षणी माझी आई थोडेसे डोळे उघडायची आणि डोळे उघडून म्हणायची, बाळा, तुझ्या आईचा श्वास अजून चालू आहे, काळजी करू नकोस. मला झोप येत आहे म्हणून डोळे झाकून घेतले आहेत. आईचं बोलणं ऐकून मी तिच्या कपाळावर किस करायचो आणि मग हाताला किस करायचो आणि म्हणायचो, आई, तू असं का बोलत आहेस? अजून तुला खूप काही बघायचं आहे. जर तुला झोपायचं असेल तर झोप, पण जरा जरी दुखायला लागलं तर लगेच मला सांग, मी डॉक्टरांना बोलावून घेतो. माझ्या आईने फक्त डोकं हलवलं आणि डोळे झाकून घेतले. ती खूप जोरजोरात श्वास घ्यायला लागायची. तिला असं बघताना माझं मन वेगवेगळे विचार करायला लागायचं, पण पुढच्या क्षणी तिचा श्वास एकदम नॉर्मल होत असायचा. मी देवाकडे प्रार्थना करत होतो की तिचा जो आजार आहे तो बरा कर. मी रडायला लागलो. माझ्या हातात काहीच नव्हतं. मी विचार करू लागलो की पहिल्यापासूनच आईची काळजी घेतली असती, जशी आत्ता करत आहे. मी पहिलेच आईच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवलं असतं, तिला काय हवं नको आहे ते बघितलं असतं तर बरं झालं असतं. पण मी तर प्रत्येक वेळी तिच्या बाबतीत निष्काळजीपणाच दाखवला होता. आईच्या हातावर डोकं ठेवून न जाणे मला कधी झोप लागली होती. जेव्हा माझा डोळा उघडला तेव्हा माझ्या डोक्यात केसात कोणीतरी हात फिरवत होतं. डोळे उघडून बघितलं तर एकदम माझ्या तोंडातून आई म्हणून निघालं. जरी माझी आई झोपेत होती तरी पण माझ्या डोक्यात हळूहळू हात फिरवत होती आणि म्हणाली, बाळा, जाऊन झोप, जास्त काळजी करू नकोस माझी, मी बरी होईल. मी तर इथे झोपून आरामच करत आहे, पण मी तुला एवढं टेन्शन दिलं आहे, इथं माझ्याजवळ बसून बसून तुझी कंबर दुखायला लागेल. तू घरी जा, घरी जाऊन आराम कर, माझी काळजी करू नकोस. माझी तब्येत बिघडली तर मी ते नर्सला सांगेन, मग ती तुला फोन करून बोलावून घेईल. माझ्या डोळ्यातून एकदम पाणी यायला लागलं. किती काळजी होती माझी माझ्या आईला. या अवस्थेत पण तिला फक्त माझीच काळजी लागून राहिली होती. मी रडायला लागलो. मी रडत म्हणालो, आई बस कर ना, नको करत जाऊ माझी इतकी काळजी. मी काही लहान बाळ नाही, तुझा मुलगा आहे आणि मुलांवर खूप कर्तव्य असतात. मी तर कर्तव्य नीट पार पाडली पण नाहीत, जी प्रत्येक मुलाने त्याच्या आईसाठी पाडायची असतात. तू तर आई आणि बाप दोन्ही मिळून माझ्यासोबत राहिलीस, पण मी जर जमलंच तर मला माफ कर आई, मी तुझी माफी मागत आहे. तू लवकर बरी हो, म्हणजे आपण सगळे परत आनंदात एकत्र राहू. मी माझ्या आईशी बोलतच होतो आणि माझ्या आईने डोळे झाकले होते. मला मोठा मोठा श्वास घेण्याचा आवाज येत होता, जसं ती झोपल्यावर घेत होती. मी तिथेच गप्प झालो. बहुतेक गोळ्यांचा परिणाम होता. माझी आई झोपेच्या कुशीत गेली होती.
मला माझ्या भूतकाळातली ती वेळ आठवायला लागली. मी त्यावेळी फक्त 6 वर्षांचा होतो. जसं कळायला लागलं घरात फक्त आणि फक्त भांडण बघायला मिळाली. माझा बाप सारखा माझ्या आईशी भांडत असायचा आणि मला म्हणायचा की बाळा, तुझ्या आईशी लग्न करून मी खूप मोठी चुकी केली आहे. अरे, हिनं कुठलं काम सरळ केलं आहे का? फक्त तुला जन्माला घालून ताटमान करून मिरवत असते की मी एका मुलाची आई आहे. आभार मान की हिने तुझ्यासारखा मुलगा जन्माला घातला आहे. जर मुलगी जन्माला घातली असती तर मी हिला घरातून कधीच हाकलून दिली असती. मी गप्प बसून बाबांचं बोलणं ऐकत असायचो. आई रडत पण असायची आणि घरातली कामं पण करत होती आणि त्यांच्याबरोबर भांडत पण असायची. त्यांचे पाय पण दाबायची आणि बाबा त्याच पायाने लाथ मारून तिला खाली जमिनीवर ढकलून द्यायचे. सारखं सारखं आईला म्हणायचे, तुझ्या लायकीत राहा, तू माझ्या पायातली चप्पल आहेस. चप्पल जास्त त्रास द्यायला लागली तर काढून फेकून देईन आणि नवीन चप्पल आणून घालीन. असं घाण बोलून बाबा आईला खूप त्रास द्यायचे. पहिल्यांदा तर मी पण बाबांसारखा आईचा तिरस्कार करायला लागलो होतो. पण हळूहळू मला जाणीव व्हायला लागली की बाबांचं ना माझ्यावर प्रेम आहे ना आईवर. उलट त्यांना ती प्रत्येक बाई आवडते जी त्यांच्याशी हसून प्रेमाने बोलेल. गावात कोणताही कार्यक्रम असला की आमच्या घरी पाहुण्या म्हणून बायका यायच्या. मग माझ्या बाबांचा आनंद गगनात मावत नसायचा. ते तर त्या बायकांच्या मागे पुढे फिरत असायचे. त्यांच्याशी एवढ्या प्रेमाने आणि गोड बोलायचे की त्यांच्यासारखा चांगल्या स्वभावाचा दुसरा कोणीच नाही. आजपर्यंत मी बाबांना आईशी कधीच प्रेमाने बोलताना बघितलं नाही. हो, पण जेव्हा नवीन नवीन लग्न झालेलं असेल त्यावेळी काही दिवसांसाठी आईशी प्रेमाने बोलले असतील. पण मी तर त्यांना फक्त आईशी भांडतानाच बघितलं आहे आणि दुसऱ्या बायकांच्या मागे मागे फिरताना बघितलं आहे. एक दिवस आईची मैत्रीण आमच्या घरी आली. तिचा स्वभाव पण माझ्या बाबांसारखाच होता. तिला माहीत असून की बाबा तिच्या मैत्रिणीचा नवरा आहे, तरी पण तिने माझ्या बाबांना तिच्या जाळ्यात फसवायला लागली. जाळ्यात काय अडकवायचे होते, माझे बाबा तर स्वतःच तिच्यावर फिदा झाले होते. आईने जेव्हा दोघांना एकत्र बोलताना बघितलं तेव्हा आईने तिच्या मैत्रिणीच्या केसाला पकडून एवढं मारलं की तिचे जागेजागेवर कपडे फाटले. तेव्हा बाबांना हे समजलं तेव्हा ते तिथं गेले आणि आईला सगळ्या रस्त्याने मारत मारत घरी घेऊन आले. माझी आई ओरडत होती. आज तर तिची सहन करण्याची सीमा पण संपली होती. ती रडत ओरडत म्हणायला लागली की सोडा मला, मी खूप सहन केलं आहे, आता मला तुमच्यासारख्या हैवानासोबत राहायचं नाही. फक्त आणि फक्त एवढ्यासाठी सहन करत होते की माझा मुलगा अजून लहान आहे. मी जर माहेर गेले असते तर माझ्या भावानं तुझं काय केलं असतं मला माहीत नाही, पण आज तुम्ही तर सगळ्या मर्यादाच ओलांडल्या आहात. माझ्याच मैत्रिणीसोबत तोंड काळं करून फिरत आहात.
गावातली माणसं घरातून बाहेर येऊन उभी राहिली होती. माझे बाबा आईला घरापर्यंत मारत घेऊन आले होते. सगळेजण सोडवायचा प्रयत्न करत होते आणि मी एका बाजूला उभा राहून हे सगळं बघत होतो. गावातले लोक माझ्या आईला वाचवत होते आणि माझे बाबा म्हणत होते, मी तिला या घरात राहून देणार नाही, याच घरात तिच्या मैत्रिणीसोबत लग्न करून राहणार. गावात त्यावेळी पंचायत भरवली जात होती. ही गोष्ट गावातल्या पंचायतीपर्यंत पोहोचली. त्यांनी हाच निर्णय घेतला की माझी आई या घरातून कुठेही जाणार नाही. उलट मी माझ्या आईचा मुलगा आहे, तिचा या घरावर पूर्ण अधिकार आहे. माझ्या बाबांचा स्वभाव थोडासा घाबरट होता. ते फक्त आईच्या समोर आडग्यासारखे वागायचे. त्यांचा दम फक्त आईसमोरच चालायचा आणि बाहेर मांजरासारखे गप्प आणि घाबरून असायचे. ते पंचायतीपासून लांब पळत असायचे. आज पंचांनी निर्णय सांगितला होता, त्यामुळे एकदम सुतासारखे सरळ झाले होते. ते म्हणायला लागले की ठीक आहे, मी या बाईसोबत राहायला तयार आहे, पण तुम्ही पण तिला समजावून सांगा, माणसासारखं वाग. त्यावेळी कसं तरी निपटलं. मला वाटलं होतं की आता दोघं भांडणार नाहीत, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही उठलो तर बाबा घरात नव्हते. मला असं वाटलं की बाबा बिन खाता पिता कामावर गेले असतील, बाहेरच काहीतरी खातील. पण बाबा त्या रात्री पण घरी आले नाहीत. पुढचे काही दिवस बाबा घरी आले नाहीत. हळूहळू सगळीकडे असं पसरलं की बाबा आईच्या मैत्रिणीसोबत पळून गेले आहेत. त्या दोघांनी दुसऱ्या गावात जाऊन लग्न पण केलं असेल आणि तिथेच घर भाड्याने घेऊन राहत असतील. जेव्हा ही गोष्ट माझ्या आईला समजली, माझ्या आईच्या डोळ्यातून एक पाण्याचा थेंब पण आला नाही. उलट तिच्या मैत्रिणीला आणि बाबांना शिव्या शाप देत होती. प्रत्येकजण आईला हेच सांगत होते की तू हे घर सोडून दे, एकटी या घरात कशी राहणार, तुझा मुलगा अजून खूप छोटा आहे, तू जाऊन तुझ्या माहेरात राहा, म्हणजे तुझा खर्च भागेल. पण माझी आई म्हणायला लागली की मी का जाऊ, हे घर माझं आहे. जर माझ्या नवऱ्याला समजलं की मी हे घर सोडून गेले आहे तर मग त्याच्या दुसऱ्या बायकोला घेऊन इथे येऊन राहील आणि माझ्या घरावर हक्क दाखवेल. मी या घरातून एक पाऊल पण बाहेर काढणार नाही, उलट इथेच राहणार. पहिले तर आई लोकांच्या घरात जाऊन काम मागायला लागली. मग मी आईला म्हणालो, आई थोडी तरी लाज ठेव, कसं वाटेल ते. आणि माझ्या मित्रांनी विचारलं तर मी त्यांना काय सांगू की माझी आई दुसऱ्यांच्या घरात धुणा भांड्याची काम करते, माझी काहीच इज्जत राहणार नाही. आई म्हणाली, अरे बाळा काळजी का करतोस, तुझी आई लोकांची भांडी का घासेल, बघ तुझी आई तुझे सगळे लाड कसे पुरवते ते. मी पण गप्प झालो. लहान होतो ना, त्यामुळे विचार पण तेवढापुरताच करायचो. आईकडे सारखा हट्ट करत असायचो आणि ती मला मिठीत घेऊन माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असायची. एक फरमाईश पूर्ण होत नाही तोपर्यंत दुसरी तयार असायची.
आमच्या घरापासून जवळच आमचा एक जमिनीचा तुकडा होता. छोटासाच तुकडा होता आणि तो पडूनच होता. बाबा म्हणायचे, ही जमीन जर कसली तर त्यात येणारे धान्य पुरतं न उरतं. पूर्ण वर्ष त्यात राबलो तर येणारं धान्य 2 महिन्यातच संपून जाईल. पण माझ्या आईने पहिल्यांदा ती जमीन स्वच्छ केली, त्यातली सगळी घाण, झाडे झुडपे काढली आणि मग बाजारातून भाजीचं बियाणं आणून त्या जमिनीत लावायला सुरुवात केली. फळभाज्या आणि पालेभाज्या लावण्यासाठी ती जमीन पुरेशी होती. माझी आई सकाळी घरातली सगळं काम आटपून मला शाळेत सोडायची आणि मग त्या शेतीत जाऊन भाज्यांची काळजी घ्यायची. ही माझ्या आईची मेहनत होती की भाज्या खूप लवकर उगवायला लागल्या होत्या. आमच्या शेतातल्या भाज्या एवढ्या चवदार होत्या की गावातले सगळेजण आमच्याकडूनच विकत घेत असायचे. असं करत आमच्याजवळ पैसा पण यायला लागला होता आणि भाजी बाहेरून खरेदी पण करायला लागत नव्हती. मी भाज्या खाऊन खाऊन कंटाळलो होतो. मग हट्ट करून आईला पनीर आणायला सांगायचो. मला मटर पनीर खायचं आहे तर अजून काही. आणि माझी आई मला मिठीत घेऊन म्हणायची, बाळा का नाही तुला बनवून देणार, पण मला एक वचन दे की तू खूप अभ्यास करशील, चांगल्या मार्कने पास होशील आणि माझं सगळं ऐकशील, मोठा होऊन चांगल्या पगाराची नोकरी करशील आणि मला शहरात एक मोठं घर घेऊन देशील. एवढंच नाही तर तुझं लग्न पण मी माझ्या आवडीच्या मुलीशी करेन. खबरदार बायको आल्यावर बदलून गेलास तर आणि माझ्यापासून लांब गेलास तर. माझी आई त्यावेळी मला सांगत होती की मी लगेच तिला म्हणायचो, हो गं माझी आई, तू जे म्हणशील ते मी करेन. आता मला पनीरची भाजी करून दे, एक मटर पनीर तर करून द्यायचं आहे आणि एवढी वचनं घेतली आहेस. मी खूप चिडत असायचो, तरी पण माझी आई माझ्या कपाळाची पापी घेत असायची. काय माहीत माझी आई माझ्यावर एवढं प्रेम का करत होती. एकदा आमच्या गावात रंगीबेरंगी पक्षी विकायला आले आणि मी आईकडे हट्ट केला की मला ते पक्षी पाहिजेत, बघ ना किती सुंदर आहेत. माझी आई अगोदर तर नको म्हणाली, पण नंतर त्या पक्ष्यांना बघून तिनं तिचं मन बदललं आणि तिने एकदम मला 20 पक्षी विकत घेतले. मी खूप खुश झालो. मी त्या पक्ष्यांसोबत खेळत होतो आणि त्यांच्यावर अगदी मुलांप्रमाणे प्रेम करत होतो. माझी आई मला त्यांच्यासोबत असं खेळताना बघून खूप आनंदित व्हायची. त्यातले 15 पक्षी मेले, पण राहिलेल्या 5 पक्ष्यांनी एवढी पिल्लं झाली की आमच्या घरातील एक भाग आम्ही त्यांच्यासाठीच ठेवला होता. माझी आई कोंबड्या विकत होती आणि त्यांची देशी अंडी सगळ्या गावात विकली जात होती. वेळ खूप पटपट पुढे जायला लागली. त्यावेळी माझं वय 12 वर्ष होतं आणि मला खूप ताप आला होता. मी तापात फणफणत होतो. माझी आई डोक्यावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत होती, पण माझा ताप काही कमी होत नव्हता. घरातलं औषध पण माझ्या आईनं दिलं, पण काहीच आराम आला नाही. म्हणून ती खूप घाबरली आणि म्हणाली, बाळा, मी तुझ्यासाठी काही पण करू शकते. मी तुझ्यावर खूप मेहनत घेतली आहे की तू म्हातारपणी माझी काळजी घेशील.
तुझ्या बापासारखं बनणार नाहीस. उलट मला खूप प्रेम देशील, माझा आदर करशील, मला मान देशील, ज्याची मी हकदार आहे. माझ्या आईने मला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी उचललं, पण मी काही लहान बाळ नव्हतो, 12 वर्षाचा होतो आणि माझी उंची पण आई एवढी झाली होती. माझी उंची पण माझ्या बाबांसारखीच होती. माझ्या आईने मला उचलण्याचा प्रयत्न केला, पण मी तिला उचलता आलो नाही. मग काहीतरी विचार करून तिने एक ओढणी घेतली आणि तिच्या आणि माझ्या कमरेला बांधली आणि मला तिच्या पाठीवर घेऊन चालायला लागली. ती असं चालत होती की एखादा मजदूर सिमेंटचं पोतं पाठीवर उचलून घेऊन चालतो. माझी आई मला असंच उचलून घेऊन दवाखान्यात गेली. डॉक्टरांनी लगेच माझ्यावर उपचार सुरू केले. काही वेळानंतर मी थोडासा ठीक झालो होतो, पण शरीरात कमजोरी होती. मी आईला म्हणालो, मी चालत घरी येतो. पण आई म्हणाली, नको, तू रस्त्यात कुठे पडलास तर तुला जखम होईल. मी आहे ना, मी तुला उचलून घेते. परत माझ्या आईने मला पाठीवर घेतलं. बहुतेक ती वेळच अशी होती की माझ्या सगळ्या शरीरात करंट लागल्यासारखा झालं होतं. तो सगळा हट्ट, सगळा राग जो मी माझ्या आईवर करत होतो, याचा विचार करून मला माझीच लाज वाटायला लागली होती. ती पहिली वेळ होती जेव्हा माझ्या मनात आईसाठी खऱ्या अर्थानं प्रेम जागं झालं होतं. माझी आई मला उचलून घरी घेऊन निघाली. मी तिला नको म्हणत होतो, आई तुझी पाठ पहिलेच दुखत आहे, मला खाली उतरव, मी चालत घरी येतो. अंधार आहे, पण तिनं माझं काहीच ऐकलं नाही. रस्त्यावर चिखल असल्यामुळे तिचा पाय घसरून पडली असती, पण तिने तिला मागे पडू न देता हात खाली टेकवले. माझ्या आईच्या दोन्ही गुडघ्यांना जखमा झाल्या होत्या, तळहातावर पण जखमा होत्या, पण तरी पण तिच्या तोंडातून जरा पण आवाज निघाला नाही. उलट मलाच विचारत होती की तुला कुठं लागलं तर नाही ना? आणि मी फक्त आईकडे बघत होतो. ती मला घेऊन घरी आली. घरी आल्यावर तिच्या जखमा विसरून मला औषध द्यायला लागली. मी माझ्या आईचा हात हातात घेतला, बघितला आणि त्याला मलम लावायला लागलो. मी तिला म्हणालो, आता गपगुमान तू झोपणार आहेस, मी आता ठीक आहे. पण तरीसुद्धा सगळी रात्र माझी आई माझ्या उशाला बसून होती आणि म्हणाली की जोपर्यंत तू पहिल्यासारखा चालायला फिरायला लागत नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही. अशीच वर्ष पुढं निघून गेली. मी शिक्षणासाठी गावातून शहरात आलो होतो. शहरात येऊन तिथल्या वातावरणात रमलो होतो. नवीन नवीन मित्र बनवले आणि त्यांच्यासोबत फिरायला मजा करायला लागलो. मी खूप कमी गावी जायचो. गावातल्यापेक्षा शहरात येऊन मला जास्त करमत होतं. आईशी पण खूप कमी बोलत असायचो. तरी पण कधी गावी गेलो तर आई मला तिच्या छातीशी लावून धरायची आणि म्हणायची, तुला माहीत नाही मी तुझी किती वाट बघत होते. देवाकडे एवढीच प्रार्थना आहे की तुला खूप यश मिळो, पण एवढं पण यश मिळू नये की तू तुझ्या आईला विसरशील. मी आईशी बोलत पण असायचो आणि तिची सेवा पण करत असायचो.
पण परत जायचं तर शहरातच असायचं. अशीच अजून काही वर्षे निघून गेली. मी माझं शिक्षण पूर्ण केलं. मी शहरातच एका मुलीला पसंत करायला लागलो. शिक्षण पूर्ण झाल्यावर मला चांगल्या पगाराची नोकरी लागली आणि त्यासोबतच मला कंपनीकडून घर पण राहायला मिळालं. मी जेव्हा ही बातमी आईला सांगितली तेव्हा आईचा आनंद गगनात मावेनासा झाला. आनंदाने मला म्हणायला लागली की मला आज असं वाटत आहे की माझ्या आयुष्यातल्या सगळ्या इच्छा आता पूर्ण झाल्या आहेत. मी माझ्या आईला माझ्यासोबत शहरात घेऊन आलो आणि नवीन घराची चावी तिच्या हातात दिली आणि म्हणालो, आई, हे घर फक्त आणि फक्त तुझंच आहे. त्या दिवशी आई मला जवळ बसवून म्हणाली, मी तुझ्यासाठी मुलगी बघू का? गावातल्या खूप मुलींची नावं तिनं मला सांगितली आणि मला म्हणाली की सांग कुणासोबत तुझं लग्न लावून देऊ? पण मी गप्पच बसलो. मग आई मला म्हणाली, तू इथे कुणाला पसंत केलं आहेस का? मी म्हणालो, आई, मला एक मुलगी आवडते आहे. हे ऐकून आईचा चेहरा उतरला आणि म्हणाली, बाळा, मला सांगितलं पण नाही, तिचा स्वभाव कसा आहे काय माहीत. असं होऊ नये की ती तुला माझ्यापासून लांब करेल, मग माझं काय होईल? मी तर तुझ्यासाठीच जगत आहे. पण जेव्हा मी आईला विश्वास दिला की असं काही होणार नाही, ती खूप चांगली मुलगी आहे, मग आई आमच्या लग्नाला तयार झाली. जेव्हा तिने तिच्या डोळ्यांनी त्या मुलीला बघितलं तेव्हा ती खूप खुश झाली आणि म्हणाली, तू खूप छान मुलगी निवडली आहेस. देव तुम्हा दोघांना खूप सुखी आणि आनंदी ठेवो. एकमेकांसोबत खूप आनंदात राहा. माझं लग्न माझ्या आवडीच्या मुलीशी झालं. माझी बायको माझ्या आईची खूप मनापासून सेवा करत होती. लग्नाला 2 महिने झाले होते. माझी आई खूप आनंदात होती. ती मला म्हणायची, बाळा, शेवटी मला ते आयुष्य मिळालं ज्याचं कधी मी स्वप्न बघितलं होतं. आणि तुझा बाप रस्त्यावर दारू पिऊन पडलेला असतो. जे काही त्यानं केलं होतं त्याची परतफेड करत आहे. आणि मी बघ माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत कशी राणीसारखी जगत आहे. माझी बायको माझ्या आईचं बोलणं ऐकून हसायला लागली आणि तिच्या गळ्यात पडून म्हणाली, आई, देव तुम्हाला असंच आमच्यासोबत खुश आणि आनंदी ठेवो. अजून तुम्हाला खूप काही बघायचं आहे, तुम्हाला खूप सुखात ठेवायचं आहे. माझी आई म्हणाली, आता मला लवकरात लवकर नातू नातीचं तोंड दाखवा. मी त्यांना माझ्या मांडीवर घेऊन खेळवीन. आता मी अजून वाट नाही बघू शकत. एक दिवस अचानक आईची तब्येत खूप बिघडली. ती म्हणायला लागली की माझ्या पोटात खूप दुखत आहे आणि पाय पण दुखत आहेत. मी पेन किलर दिली की तेवढ्यापुरतं दुखायचं बंद व्हायचं, पण जास्त दुखायला लागल्यावर मी तिला चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन गेलो. तिच्या सगळ्या टेस्ट केल्या. मग आम्हाला समजलं की आईला कॅन्सर आहे आणि तोही शेवटच्या स्टेजवर आहे.
माझा आनंद तर तिथेच संपला. 2 दिवसांनी मला समजलं की माझी बायको गरोदर आहे आणि लवकरच आमच्या घरात जुळी मुलं येणार आहेत. माझ्या आईला कळालं होतं की ती आता जास्त दिवस जगणार नाही. जेव्हा तिला ही गुड न्यूज सांगितली की मी बाबा होणार आहे, आनंदाने तिच्या डोळ्यातून पाणी आलं आणि तिने खूप आशीर्वाद मला आणि माझ्या होणाऱ्या बाळांना दिला. बहुतेक माझं आयुष्य एवढंच आहे, मी जास्त जिवंत नाही राहणार. पण मी तिला म्हणालो, आई तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुझी खूप काळजी घेईन, तू अगदी ठीक होशील, अशी चांगली होशील की असं वाटेल तुला काहीच झालं नव्हतं. माझं बोलणं ऐकून आईचे डोळे पाण्याने भरून आले. आई डोळे पुसायला लागली. मी आईच्या जवळ बसलो. देवाकडे प्रार्थना करत होतो की माझ्या आईला लवकर बरे कर. पण बहुतेक माझी आई पण त्या लोकांमधली होती की जेव्हा त्यांना सुखाचे आनंदाचे दिवस येतात तर त्यांच्या आनंदाच्या मध्ये मृत्यू येऊन उभा राहिलेला असतो. माझी आई मला सोडून गेली. मी माझ्या हाताने आईचे अंतिम संस्कार केले. माझी बायको माझ्याजवळ बसून मला धीर देत होती, पण मी त्या दिवशी खूप रडलो. याआधी एवढं दुःख मला कधीच झालं नव्हतं जेवढं आई गेल्यावर झालं होतं. अजून थोडे दिवस आई आमच्यासोबत राहिली असती तर मी सगळा वेळ आईसोबत घालवला असता. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या आईची कदर करा, तिची अवहेलना करू नका. जर तुमच्या आईचा हात तुमच्या डोक्यावर असेल तर तुम्ही खूप नशीबवान लोकांमधले आहात. तुमच्या आईची काळजी घ्या. तिच्या डोळ्यात कधीही पाण्याचा थेंब येऊ देऊ नका. तिचे आशीर्वाद कधीच तुम्हाला काही कमी पडू देणार नाहीत.